नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करत अस करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापना दिनानिमित्त तसेच संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत माझ्या शेतकऱ्याची व्यथा या विषयावर मी संध्याराणी जयहिंद कोल्हे, काव्यसंध्या कळंब, जिल्हा धाराशिव येथून माझी शेतकऱ्याची व्यथा मांडणारी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे फास. कवितेचं शीर्षक आहे फास. कर्ज काढून घेतले शेतीसाठी बी बियाणे, घाम गाळून अपार पेरियले ते कष्टाने. कर्ज काढून घेतले शेतीसाठी बी बियाणे, घाम गाळून अपार पेरिले ते कष्टाने. वाट पाहुनिया आता डोळे माझे पाणावले, देवा काय रे करावे घरा सावकार आले. वाट पाहुनिया आता डोळे माझे पाणावले, देवा काय रे करावे घरा सावकार आले. फास गळा लावावासा वाटे सदोदित मनी, उठे आगीचा वणवा माझ्या दुःखी या जीवनी. फास गळा लावावासा वाटे सदोदित मनी, उठे आगीचा वणवा माझ्या दुःखी या जीवनी. हात जोडिले कितींदा पायी नाक मी घासले, पावसाचे रे मागणे तुझ्याकडे मागितले. हात जोडिले कितींदा पायी नाक मी घासले, पावसाचे रे मागणे तुझ्याकडे मागितले. भार डोईच्या कर्जाचा आता मला सहावेना, अंत कष्टाचा होईल असा किरण दिसेना. भार डोईच्या कर्जाचा मज आता सहावेना, अंत कष्टाचा होईल असा किरण दिसेना. दिसे प्रश्नचिन्ह डोळा मार्ग काही सापडेना, जीव थकला भागला मन शांतीही मिळेना. दिसे प्रश्नचिन्ह डोळा मार्ग काही सापडेना, जीव थकला भागला मन शांतीही मिळेना. मनी हे विचारचक्र गोड भाकर लागेना, जरी पिकल थोडस पिका दाम हा मिळेना. मनी हे विचारचक्र गोड भाकर लागेना, जरी पिकल थोडस पिका दाम हा मिळेना, पिका दाम हा मिळेना. कर्ज काढून घेतले शेतीसाठी बी बियाणे, घाम गाळून पेरिले अपार ते कष्टाने, घाम गाळून अपार पेरिले ते कष्टाने. धन्यवाद.